महिलांनो, या ट्रिक्स किचनमध्ये वापरा. 2 तासांचा स्वयंपाक अर्ध्या तासात होऊन जाईल. अशा ट्रिक्स तुम्हाला कोणीही सांगणार नाही. 1. एखाद्या पदार्थामध्ये तेलाचे प्रमाण जास्त झाल्याने ते भांडं एका जागी स्थिर ठेवावे. त्यानंतर फ्रीजमधला बर्फाचा गोळा घेऊन तो हलक्या हाताने पदार्थात बुडवा आणि परत बाहेर काढा. तुमच्या बर्फाच्या गोळ्याबरोबर पदार्थावरील सर्व तेल बर्फाच्या गोळ्याबरोबर येईल. 2. जुनी किंवा शिळी भाकरी बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी केला जाईल. ते तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील. 3. कुठलाही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखीन वाढेल. 4. भात बनवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाचा रस काही थेंब टाका. यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 5. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्याच्यात अर्धा चमचा साखर घाला. साखर कारमेल होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. 6. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून ते तळताना जास्त तेल शोषणार नाही. 7. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. 8. परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून 2 ते 3 मिनिटे पाण्यात उकळा. त्यांना पाण्यातून बाहेर काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्याचे सर्व पाणी सुकून जाईल. आता त्यांना कॉर्नफ्लॉवर चोळून घ्या आणि झिप लॉक बॅग किंवा एअर टाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. गरज भासल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या. 9. हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा साध्या अंड्यातील बल चिरलेली कोथिंबीर, पुदिना घालून पूर्णपणे नवीन चवीनुसार मीठ घालून डीप तयार करा किंवा पसरवा. 10. लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून घ्या आणि 1 चमचा तेलात सोनेरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. 11. ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप खूप वाढले तर ते फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगलेले तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकता. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा. 12. पकोड्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. पकोडे अधिक कुरकुरीत होतील. मित्रांनो, या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. या टिप्स आवडल्या तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.